आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
राज्यातील बारा जिल्हा परिषदा व एकशे पंचवीस पंचायत समिती अंतर्गत गट आणि गणांकरिता पाच फेब्रुवारी रोजी निवडणूक व सात फेब्रुवारी रोजी मतमोजणी होणार आहे. राज्य निवडणूक आयोगानं आज सायंकाळी चार वाजता मुंबई इथं आयोजित केलेल्या एका पत्रकार परिषदेतून पन्नास टक्केपेक्षा कमी आरक्षण असणाऱ्या बारा जिल्हा परिषद व एकशे पंचेचाळीस पंचायत समितीच्या निवडणुकांचा कार्यक्रम सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशाप्रमाणे जाहीर केला आहे. यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर व सोलापूर तसंच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव व लातूर अशा एकूण बारा जिल्हा परिषदेच्या व या जिल्हा परिषदेअंतर्गत एकशे पंचवीस पंचायत समितीच्या निवडणुका पाच जानेवारी रोजी होणार आहेत. त्याकरिता आयोगानं निवडणुकीचा कार्यक्रम आज जाहीर केला आहे. त्याप्रमाणे सोळा जानेवारी रोजी या निवडणुकीसंदर्भात अधिसूचना जाहीर केली जाणार आहे. त्याच दिवशीपासून उमेदवारी अर्ज स्वीकारण्यास सुरुवात होणार असून एकवीस जानेवारी रोजी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख असणार आहे. या अर्जांची बावीस जानेवारी रोजी छाननी होईल, तर सत्तावीस जानेवारी रोजी उमेदवारी अर्ज माघारीचा अंतिम तारीख असणार आहे. त्याच दिवशी चिन्ह वाटपाचा कार्यक्रम व उमेदवारांची अंतिम मतदार यादी जाहीर होईल. त्यानंतर पाच फेब्रुवारी रोजी मतदान आणि सात फेब्रुवारी रोजी मतमोजणी होणार असल्याची माहिती या पत्रकार परिषदेतून देण्यात आलेली आहे. परभणी महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा आज थंडावल्या आहेत. गेल्या काही दिवसापासून संपूर्ण शहरामध्ये महापालिका निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला होता. यामध्ये विविध ठिकाणी बॅनर, होर्डिंग तसेच फिरत्या वाहनांद्वारे मोठमोठ्या आवाजात प्रचार केला जात होता. निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार आज तेरा जानेवारी रोजी सायंकाळी या प्रचाराच्या तोफा थंडावल्या आहेत. आज शहरात सर्वपक्षीय उमेदवारांनी प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचार मिरवणुका आणि फटाक्यांची आतिषबाजी करत शहर दणाणून सोडलं. यामध्ये काँग्रेस, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा, दोन्ही शिवसेना, वंचित बहुजन आघाडी, अपक्ष अशा सर्वच उमेदवारांनी प्रचार थांबण्याच्या काही तास अगोदर मोठ्या प्रमाणात मिरवणुका काढून शक्ती प्रदर्शन केलं. तर आज सायंकाळपासून हा प्रचार थांबल्यामुळं आता डोअर टू डोअर प्रचारावर उमेदवार भर देत असल्याचं दिसून येतं. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणा सज्ज झाली असून आज नवा मोंढा पोलीस ठाण्याच्या वतीनं पोलीस निरीक्षक मांजरमकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत आज पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आला. यावेळी नवा मोंढा पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांसह अन्य अधिकारी व कर्मचारी या रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
नायलॉन मांजा हा जीवघेणा गुन्हा असून तो मानवासह मुक्या पक्ष्यांच्या जीवितासाठी प्राणघातक ठरू शकतो. नायलॉन मांजाचा वापर, साठवणूक आणि विक्री कायद्यानं गंभीर गुन्हा आहे. यासाठी परभणी पोलिसांनी नायलॉन मांजाविरोधात विशेष मोहीम राबवण्यास सुरुवात केली आहे. आज तेरा जानेवारी रोजी गंगाखेड येथील जैदीपुरा मोहल्ला परिसरात एका किराणा दुकानामध्ये प्रतिबंधित नायलॉन मांजा मिळून आला. दुकानदाराच्या विरोधात गंगाखेड पोलिसात भारतीय न्यायसंहिता आणि पर्यावरण संरक्षण अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नायलॉन मांजाच्या विरोधात विशेष मोहिमेमध्ये स्थानिक गुन्हा शाखेचं पथक संपूर्ण जिल्ह्यात छापेमारी करत असून गंगाखेड इथं पोलीस अंमलदार परसराम गायकवाड, माणिक वाघ आणि शरद सावंत यांचं पथक जैदीपुरा मोहल्ला येथील रियाज नसरुद्दीन शेख यांच्या किराणा दुकानात शोध घेतला असता शासनानं प्रतिबंधित केलेला नायलॉन मांजा मिळून आलेला आहे. पूर्णा नगर परिषदेत झालेल्या नगरपालिकेच्या उपाध्यक्ष आणि दोन स्वीकृत सदस्य पदाच्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये यशवंत सेनेचे व नव्याने झालेल्या पूर्णा विकास आघाडीत चुरशीची लढत झाली. यामध्ये यशवंत सेनेचे नगरसेवक मुकुंद भोळे यांची उपाध्यक्षपदासाठी निवड झालेली आहे. त्यांना तेरा मते पडली तर विरोधी उमेदवार रेखा अनिल खरखराटे यांना दहा मतं पडली. तर दोन सदस्य स्वीकृत सदस्य म्हणून एक संतोष एकलारे व दुसऱ्या शेख नाहिद शेख अजमत हे विजयी झाले आहेत. याप्रसंगी पीठासीन अधिकारी म्हणून नगराध्यक्षा विमलताई लक्ष्मणराव कदम व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून डॉक्टर उत्कर्ष गुठे, नगर परिषद कर्मचारी मुखदीप खान, दिनेश मुळे, दीपक संजय, शंकर काळे आदींनी काम पाहिलं. महानगरपालिका निवडणुकीसाठी पंधरा जानेवारी रोजी मतदान केलेल्या नागरिकांना परभणी येथील गुरुमाऊली आयुर्वेद इथं शंभर टक्के तपासणी शुल्क माफ करून मोफत आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. मतदान केल्याचा पुरावा म्हणून बोटावरील शाई व मतदानानंतरचा फोटो किंवा मतदान कार्ड सादर केल्यानंतर नागरिकांना या सवलतीचा लाभ घेता येणार आहे. निवडणूक प्रक्रियेत मतदारांचा सहभाग वाढावा यासाठी मतदान करणाऱ्या नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी होणार आहे. मतदार जनजागृती अभियानांतर्गत महानगरपालिका निवडणूक प्रक्रियेमध्ये मतदारांचा सहभाग वाढावा व लोकशाही अधिक सक्षम व्हावी या उद्देशानं हा एक सामाजिक व प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात येत आहे. हा उपक्रम doctor Sandeep Chavan, doctor Munjabhau Gore, doctor Mahesh Ippar, doctor Ishwar Dudhate आणि गुरुमाऊली आयुर्वेदाचे पदाधिकारी यांच्या सहकार्याने राबविण्यात येणार आहे.
परभणी शहरातील आपना कॉर्नर ते ग्रँड कॉर्नर दरम्यान एक युवक कमरेला चाकू बाळगून फिरत असताना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची घटना बारा जानेवारी रोजी रात्री नऊच्या सुमाराला घडली. संतोष विठ्ठल घोडके, राहणार सिरसम बुद्रुक, तालुका जिल्हा हिंगोली असं या आरोपी युवकाचं नाव आहे. महापालिका निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर नानलपेठ पोलिसांचं पथक गस्त घालत असताना आपना कॉर्नर ते ग्रँड कॉर्नर दरम्यान एक युवक कमरेला चाकू बाळगून फिरत असल्याच्या माहितीवरून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता रात्री पावणे नऊ वाजण्याच्या सुमाराला एक युवक कमरेला चाकू बाळगून फिरत असताना मिळून आला. त्याला तातडीनं ताब्यात घेऊन पंचासमक्ष झडती घेतली असता त्याच्याकडे धारदार चाकू मिळून आला. या प्रकरणी अंमलदार निलेश कांबळे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर.
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
महानगरपालिकेसाठी पंधरा जानेवारी रोजी सार्वत्रिक निवडणूक होत असून या निवडणुकीमध्ये मतदारांना आपला मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी उद्योग, आस्थापना व कारखान्यांमधील कामगार कर्मचाऱ्यांना या दिवशी सुट्टी किंवा सवलत देणं बंधनकारक करण्यात आल्याचं परिपत्रक उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागानं जारी केलंय. महापालिका क्षेत्रातील केंद्र शासनाची कार्यालये, निमशासकीय कार्यालये, सार्वजनिक उपक्रम, बँका, शैक्षणिक व तत्सम आस्थापनांनाही ही सार्वजनिक सुट्टी लागू राहील असं या अधिसूचनेत नमूद करण्यात आलं आहे. श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या तीनशे पन्नासाव्या शहीदी समागमानिमित्त चोवीस व पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नांदेड येथील असर्जन परिसरातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मोदी मैदान इथं भव्य धार्मिक व सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. कार्यक्रमाच्या कालावधीमध्ये मैदानावर गुरुद्वारा प्रतिकृती दरबार साहिब असणार असल्यानं भाविकांना चप्पल अथवा बूट न वापरता अनवाणी प्रवेश करावा लागणार आहे. त्यामुळे भाविकांना चालताना कोणताही त्रास होऊ नये यासाठी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या उपस्थितीत विशेष श्रमदान उपक्रम राबवण्यात आला. या श्रमदानात नांदेड जिल्ह्यातील सुमारे एक हजार पाचशे विद्यार्थी व अकॅडमीचे पाचशे विद्यार्थी, महापालिकेचे कर्मचारी आणि विविध शासकीय विभागाचे अधिकारी कर्मचारी सहभागी झाले. या श्रमदानाद्वारे मैदानावरील खड्डे वेचून परिसर स्वच्छ करण्यात आला आहे. महापालिका निवडणुकीच्या अनुषंगानं तिसरं व अंतिम प्रशिक्षण उद्या चौदा जानेवारी रोजी वसंतराव नाईक कृषी विद्यापीठातील कृषी अभियांत्रिकी महाविद्यालय इथं संपन्न होणार आहे. या प्रशिक्षणात तीनशे एक्केचाळीस मतदान केंद्रासाठी नियुक्त चारशे चार पथकातील एक हजार सहाशे सोळा अधिकारी कर्मचारी यांना प्रशिक्षण व साहित्य वाटप होणार आहे.
गुरुवारी होणाऱ्या मतदान प्रक्रियेच्या अनुषंगानं पाच निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या पथकामध्ये पंच्याण्णव मास्टर ट्रेनर, बासष्ट झोनल अधिकारी नेमण्यात आलेले आहेत. प्रत्येक बूथवर एक महिला कर्मचारी नियुक्त करण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक पंधरा मधील बूथ क्रमांक एकोणीस महात्मा गांधी विद्यालय एकता शाळेत नगरीत एक सखी पिंक बूथ उभारण्यात आलेला आहे. तर प्रभाग क्रमांक एक मधील बूथ क्रमांक अठरा शनिवार बाजार येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात एक दिव्यांग बूथ उभारण्यात आले असल्याची माहिती देण्यात आली आहे. विज्ञान भौतिक शोध लावतो, पण कला माणसाला स्वतःची ओळख निर्माण करून देत. स्वतःची ओळख निर्माण करणं हेच शिक्षणाचं उद्दिष्ट असल्याचं कला ही माणसाला स्वतःची ओळख निर्माण करून देते. स्वतःची ओळख निर्माण करणं हेच शिक्षणाचं उद्दिष्ट असल्याचं प्रतिपादन कला शिक्षक तथा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त चित्रकार सुशील घुमरे यांनी केले. ते श्रीरामजी भांगडिया या शतकोत्तर रजत जयंतीनिमित्त आयोजित चित्रकला रंगभरण स्पर्धेच्या बक्षीस वितरण कार्यक्रमात तेरा जानेवारी रोजी कमलाबाई आसारामजी बाहेती सभागृह नूतन कन्या प्रशाला इथं बोलत होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एस एम लोया, सचिव डॉक्टर व्ही के कोठेकर, प्रशासकीय अधिकारी डॉक्टर शरद कुलकर्णी, सुभाष बिराजदार, ललिता गिल्डा, मुख्याध्यापक संतोष पाटील, निशा पाटील, आर टी कटारे आदींची उपस्थिती होती. परभणीच्या श्री शिवाजी तंत्रनिकेतनमध्ये बारा जानेवारी रोजी राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद व सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर शाहीर ठेकिया हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर प्रतिभा पाटील यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात सर्व विभागातील विभाग प्रमुख प्राध्यापक रसिका चौधरी, प्राध्यापक राहुल काळेकर, प्राध्यापक विजय पाटील, प्राध्यापक अमोल बेंडसुरे, प्राध्यापक हुले, प्राध्यापक वर्षा जाधव आदींची उपस्थिती होती. परभणीच्या शारदा महाविद्यालयात समाजशास्त्र विभागाच्या वतीनं राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी घेण्यात आलेल्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून प्राचार्य डॉक्टर बबन पवार तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर सुनील बल्लाळ यांची उपस्थिती होती. यावेळी उपप्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे, त्याचबरोबर डॉक्टर संतोष नाकाडे यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.